नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 23 ऑगस्ट भागामध्ये ओवी म्हणते, बोल चारू, तुझ्याकडे आहे काही उत्तर? मंजू म्हणते, चारू बोल ना. चारू म्हणते, हे खरं आहे, मी शिनूशी लग्न करण्यासाठी प्रेग्नन्सीचं नाटक केलं, पण त्याने जे मुंबईला माझ्यासोबत केलं ना ते खरं होतं आणि माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. तेवढ्यात विजय म्हणतो, ती पुरावे खोटे आहेत. ओवी म्हणते, डॅड. विजयसोबत एकजण असतो. शिनू म्हणतो, हे कोण आहेत? विजय म्हणतो, हा तोच माणूस आहे ज्याच्यामुळे एवढं मोठं प्रकरण घडलं आहे. चारू आणि शिनू ज्या हॉटेलमध्ये राहिले होते ना त्या हॉटेलचा हा मॅनेजर आहे. या आणि तुम्हीच तुमच्या तोंडाने सगळं खरं सांगा. मॅनेजर शिनूला म्हणतो, माझं तुमच्याशी काहीच वैर नाही आहे. चारूला त्याचा खूप राग येत असतो, पण तो म्हणतो, जे मी काय केलं ना ते फक्त पैशासाठी केलं. शिनू म्हणतो, काय केलं तुम्ही? तो सांगतो, तुम्ही ज्या दिवशी दोघं हॉटेलमध्ये आलात ना त्याच्या पहिले मॅडम हॉटेलमध्ये आल्या. चारू धावून जात म्हणते, खोटं खोटं बोलतो हा माणूस. पण आता शशिकांत तिला ओढत म्हणतो, चारू गप्प बस, सांगा तुम्ही. मॅनेजर बोलतो, मॅडम हॉटेलमध्ये आल्या आणि त्यांनी माझ्यासमोर पैशाचा बंडल ठेवला आणि तुमच्या रूममधल्या पाण्यात आधीच गुंगीचं औषध मिक्स करून ठेवायचं असं यांनी सांगितलं होतं. माझ्या माणसांनी तसंच केलं. एवढंच नाही तर रात्री तुम्ही जेव्हा बेशुद्ध झालात ना तेव्हा त्याच्याच मदतीने मॅडमनी तुम्हाला बेडवर झोपवलं. त्याने तुमचा शर्ट काढला आणि मॅडम सांगतील त्या पद्धतीने माझ्याच मोबाईलमधून त्याने तुमचे फोटो काढले आणि सॉरी, तेच फोटो मी तुम्हाला पाठवले. आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. चारूला काय करावं ते कळत नाही. तिला खूप राग येतो. ती ओरडते, हा माणूस खोटं बोलतोय. त्याच्याकडे जायला लागते, पण ओवी तिला ओढते आणि एक कानाखाली देते. आता चारू चांगलीच हादरते. ओवी म्हणते, बाकी सगळे खोटे आणि तू एकटी खरी. चारू, जेव्हा मला श्रीनिवासने सांगितलं ना त्याच्या हातून असं काहीतरी घडलं तेव्हाच मी ओळखलं होतं तू खोटं बोलते आणि म्हणून मी तुला प्रेग्नन्सी टेस्ट करायला पाठवलं, तर तू तिथे पण पैसे देऊन सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या. श्रीनिवासवर तुझं प्रेम आहे म्हणतेस ना तू, मग हे असं प्रेम चारू तू त्याला त्याच्या घरच्यांच्या नजरेतून उतरवलंस. दादांवर नको ते आरोप झाले आणि या भल्या माणसाला तुझ्यामुळे गुडघ्यावर बसून जो गुन्हा केलाच नाही त्याची माफी मागावी लागली आणि श्रीनिवास त्यांनी न केलेल्या चुकीच्या गिल्टमध्ये जळतोय. पण तू सगळं करून हॅप्पी होतीस, सगळं एन्जॉय करत होती. चारू, बाकीच्यांचं जाऊ दे, ज्याच्यावर तुझं एवढं प्रेम आहे त्याचीसुद्धा दया नाही आली. तू किती पैसे मोजले ना चारू तरी खरं विकत घेता येत नाही. सी, तू एवढे सगळे माणसं विकत घेतले पण आज तुझं खोटं सगळ्यांसमोर आलंच. शिनू म्हणतो, चारू हे तू चांगलं नाही केलं.
एवढ्या दिवस मी कसा जगलो हे माझ्या मलाच माहिती आहे. चारू रडत म्हणते, शिनू, हा ओवीचा डाव आहे, माझ्यावर विश्वास ठेव. अरे हिला आपलं लग्न झालेलं नको आहे म्हणून ही खोटं बोलते. शिनू म्हणतो, एक शब्दसुद्धा बोलू नको, तुझा खोटेपणा सगळ्यांसमोर आला. माफी मागायची सोडून तू ओवीला बोलतेस. चारू, तुझी माफी मागायसुद्धा लायकी नाही आहे. तेवढ्या डॉक्टर म्हणतो, तुमचं झालं ना सगळं, मी बोललो ना तुमच्या मनासारखं. हात जोडून म्हणतो, माझा व्हिडिओ डिलीट करा ना. कांता म्हणतो, ओवी अजिबात नाही, ह्या लोकांना असंच मोकळं सोडलं ना तर हे अजून एका शिनूचा बळी घेतील. मी पोलीस स्टेशनला कळवतो, यांना पोलिसांच्या ताब्यात देऊया. म्हणतो, त्याची काही गरज नाही, मी येताना पोलीस स्टेशनला तक्रार देऊन आलो. आता या दोघांना घेऊन जातो आणि पोलिसांच्या ताब्यात देतो. चला रे. शशिकांत म्हणतो, हिला पण पोलिसांच्या ताब्यात द्या. चारू म्हणते, अहो हे सगळं मी नाही केलं. आता सगळे आश्चर्याने बघायला लागतात, पण चारूला आठवतं, मेघना बोललेली असते, तू दायजेला मारलं हे कुणालाच माहिती नाही, पण मी बघितलं ना आणि व्हिडिओ पण काढला. तू जर माझं नाव घेतलं ना तर तुला माहिती आहे मी काय करेल ते. चारू रडत दादांकडे जाते आणि हात जोडून म्हणते, दादा मला माफ करा, पण प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात नका देऊ. अहो हे सगळं मी शिनूचं प्रेम मिळवण्यासाठी केलं. दादा मला माफ करा, मी असं पुन्हा कधीही करणार नाही. आणि रघुनाथचे पाय पकडते. रघुनाथ शशिकांतला बघतो आणि चारूला उठवतो आणि म्हणतो, तुला नाही देणार पोलिसांच्या ताब्यात. अगं आम्हाला तुझ्या आईवडिलांचा विचार करावा लागेल. पण चारू, तुला प्रेमाचा अर्थ कळलाच नाही. आता तो प्रेमाबद्दल बरंच काही बोलतो. शशिकांत म्हणतो, चारू तुझा बाप म्हणून घ्यायला मला लाज वाटते, पण दादा तुम्ही काळजी नका करू, मी जी मागच्या वेळेस चूक केली ना ह्यावेळेस नाही करणार. तो चारूचा हात पकडतो आणि ओढतच घेऊन जातो. चारू म्हणत असते, बाबा मला नाही यायचं. ते निघून जातात. शशिकांत ओवीकडे बघायला लागतो आणि म्हणतो, ओवी तुझे किती आभार मानावे तेच कळत नाही. आता तो ओवीबद्दल बरंच काही बोलतो. ओवी म्हणते, दादा. आता रघुनाथ तिला जवळ घेतो आणि रडायला लागतो. शिनू म्हणतो, दादा मामा मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. रघुनाथ म्हणतो, शिनू मला अभिमान आहे, मी जे तुझ्यावर संस्कार केले ना तू ते खोटे नाही ठरवले. आता मात्र लाली वाकडं तोंड करते. मंजू म्हणते, दादा मला माफ करा, माझ्या भाचीमुळे तुम्हाला खूप त्रास झाला, मीच चुकले, मी तिला इथे ठेवायलाच नको होतं. पण आता रघुनाथ तिला समजावतो. मंजू म्हणते, एवढं सगळं होत होतं, एखादी मुलगी असती ना तर निघून गेली असती, पण ओवी मला तुझा खूप अभिमान वाटतो. तू निघून न जाता मोठ्या धैर्याने उभी राहिलीस आणि सगळं सत्य समोर आणून तू शिनूची इज्जत वाचवली. आता ती ओवीचं भरभरून कौतुक करते. लाली म्हणते, झालं सगळं नाटक झालं, आता निघा घरी. कांता म्हणतो, लाली अक्कल आहे का तुला? अगं आज तुझ्या मुलाची किती मोठ्या संकटातून सुटका झाली, तुला त्याचं काहीच वाटत नाही. बंधू म्हणतो, ताई पण.
लाली म्हणते, पण बिन काही नाही. तुम्हाला असं वाटत असन ओवीने एवढं सगळं केलं तर मी तिला माझ्या घरची सून करून घेईल, पण अजिबात नाही. काही झाले तरी माझ्या लेकाचं लग्न हिच्याशी होऊ देणार नाही. मी त्याच्यासाठी एक चांगली मुलगी शोधून आणेल. खूप दिवसाने मी सुखाने झोपले नाही आणि तुम्ही पण झोपला नसाल ना? चला निघा. आणि निघून जाते. कांता म्हणतो, या लालीला कधी अक्कल येणार देव जाणे. रघुनाथ म्हणतो, कांता भाऊजी, लालीला काहीच बोलू नका, तिच्यावर कुणी दबाव पण टाकू नका. एक न एक दिवस तिला सगळ्या गोष्टीची जाणीव होईल आणि ती ह्या लग्नाला नक्की हो म्हणेल. ज्याचं प्रारब्ध जसं असेल ना तसंच घडेल. शिनूच्या नशिबात जी कोणी मुलगी असेल ना तीच येणार. आता मात्र ओवी दादांकडे बघायला लागते. दादा आता भलं मोठं लेक्चर देतात आणि म्हणतात, चला. आता तो निघून जातो. उमा ओवीला पकडते आणि दोघी पण निघून जातात. मेघना फोनवर म्हणते, हां बोल. मॅनेजर म्हणतो, हे बघा मॅडम, मी आता कसाबसा वाचलो, नाहीतर 60 महिन्यांची शिक्षा झाली असती. मुंबईला यायला निघालो. अहो प्रकरण अंगाशी आलं होतं. उत्तर देता देता घाम फुटला. पोलीस उलटे सुलटे प्रश्न विचारत होते. मेघना म्हणते, ठीक आहे, जे झालं ते झालं, पण तिने माझं नाव घेतलं का? तो म्हणतो, नाही मॅडम, पण माझा बिझनेस डुबायची वेळ आली. मेघना म्हणते, ठीक आहे, मी भरपाई करेल, पण यापुढे मला फोन पण करायचा नाही आणि माझं नाव पण घ्यायचं नाही. आता मॅनेजरला खूप राग येतो. मेघना फोन ठेवते आणि म्हणते, एकदा अपयश येईल पण पुन्हा येईल असं काही नाही. आता ही चारू माझ्या काही कामाची नाही, आता मला तिची गरज पण नाही. माझ्या आयुष्यातून आणि फोनमधून डिलीट करून टाकते. डिलीट करून हसायला लागते आणि म्हणते, चला एक चॅप्टर संपला. आता लवकरात लवकर निशीचं काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर तिचं बाळंतपण मलाच करावं लागेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.